वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. सालाबादप्रमाणे याही वर्षी आमच्याकडे गौरी गणपतीचं मोठ्या उत्साहात आगमन झालेलं आहे. तसेच सत्यनारायण पूजेचं आयोजन दिनांक एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सहा ते आपल्या आगमनापर्यंत करण्यात आलेलं आहे. तरीही आपण सहकुटुंब सहपरिवार उपस्थिती लावून तीर्थप्रसादाच्या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. निमंत्रक मयुरी प्रसाद प्रभुणे, समस्त प्रभुणे परिवार, नाशिक. मोबाईल क्रमांक एकोणऐंशी बहात्तर चौऱ्याहत्तर एकोणनव्वद एकोणपन्नास किंवा त्र्याऐंशी शून्य आठ शून्य पाच शहात्तर सत्त्याण्णव. ठिकाण फ्लॅट नंबर पाचशे अकरा, अ two wing, Swapnapurti cooperative housing society, MHADA, Adgaon, Nashik.